कोणत्या ना कोणत्या कारणाने माणूस जीवनामध्ये परेशान असतो आणि ही परेशानी सदाच त्याच्या जीवनामध्ये चालत आलेली आहे. जणू काही जीवनाचं नावच परेशानी ठेवावं अशा पद्धतीने हे चालू असतं. मग लहानपण असेल तर त्याच्यामध्ये त्याची वेगळी परेशानी चालूच आहे, त्याची तक्रार चालूच आहे. तरुण असेल तरी चालू आहे, प्रौढ वयात चालू आहे आणि वृद्धपणी तर अनेक प्रकारे चालू आहेच, हे काही वेगळं सांगायला नको. म्हणजे जीवनामध्ये ती जीवनाची कोणतीही अवस्था असो, परेशानी कायम आहे. त्याची कारणं वेगवेगळी असतील, त्याचं स्वरूप वेगवेगळं असेल, पण माणूस परेशान आहे आणि सतत परेशानी त्याच्यासोबत आहे, हे मात्र कोणाला नाकारता येणार नाही. आता या परेशानीमध्ये काही सुखाचे, आनंदाचे, विश्रांतीचे काही क्षण असतात, हे नाकारता येत नाही. जणू त्या क्षणाची वाट बघण्यासाठीच माणूस जगतो आहे. म्हणजे उन्हात चाललेल्या प्रवासामध्ये विश्रांतीला एखादं झाड मिळावं आणि त्याच्या सावलीमध्ये माणसाला बरं वाटावं, तसेच जीवनाच्या या प्रवासामध्ये काही सुखाचे क्षण जरूर येतात आणि जणू त्या क्षणाची वाट माणूस बघत असतो. परंतु अशा पद्धतीने या परेशानीच्या प्रवासामध्ये चार दोन सुखाच्या क्षणावर समाधान मानत जीवन जर आपण जगत राहू तर मग ही परेशानी कायमच आपण स्वीकारलेली आहे आणि ती आपल्याला मान्य आहे आणि म्हणून त्याच्यातून बाहेर पडण्याचा प्रश्नच नाही, असं आपल्या जीवनाचं सत्य आपल्याला स्वीकारावं लागेल. मग माणसाला कधीच आपल्या परेशानीचा शेवट पाहिजे की नाही, त्याला ह्या सगळ्याच परेशानीचा शेवट करायचा आहे की नाही, ही सर्व काही त्याचा निर्णय आहे. आणि म्हणून आपलं अध्यात्मशास्त्र जे माणसाला समजावतं की तुझं संपूर्ण जीवनच तुला कळलेलं नाही, तुला नेमकं काय पाहिजे हेच तुला कळलेलं नाही आणि तू स्वतः चुकीच्या रस्त्याने जातोस आणि तू स्वतःच ती सर्व परेशानी ओढवून घेतलेली आहेस आणि त्या परेशानीतून पूर्णपणे तुलाच बाहेर पडायचं नाही आणि म्हणूनच हा मार्ग तुला मिळत नाही. जीवन ईश्वराने असं का बनवलं असेल की जिथं सदैवच परेशानी राहावी?
ते त्यानं तसं बनवलंय का मी तसं करून टाकले त्याला? नेमकं काय सत्य आहे? तर या सर्व गोष्टीची उत्तरं आपल्याला शोधावी लागतील. कोणी कोणतं शास्त्र सांगतंय म्हणून नाही किंवा कुठं वाचलं ऐकलं म्हणून नाही, तर प्रत्यक्ष आपलं जीवन समोर ठेवून, आपला अनुभव, आपली वर्तमान स्थिती या सर्व गोष्टीला समोर ठेवून आपणच आपल्या जीवनाकडे पाहू शकलो आणि आपल्या जीवनाला प्रत्यक्ष यथार्थपणे आपण जाणू शकलो तर आपणच आपल्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं शोधू शकतो. परंतु जे काही चालू आहे त्याच्यामध्येच जर आपल्याला त्या ठिकाणी सार्थकता दिसत असेल तर मात्र मग ती सगळी परेशानीला आपणच जबाबदार आहेत असा त्याचा अर्थ आहे. बरं, मनुष्य नुसता परेशान आहे का? मनुष्येतर जी काही सृष्टी आहे, जे काही जीव आहेत, ती सुखासमाधानाने ते जगतात का? प्रत्येक जीवाला किती संघर्ष करावा लागतो, मृत्यूची टांगती तलवार घेऊन जगावं लागतं, अनेक प्रकारच्या अडचणींना, संघर्षांना समोर जावं लागतं. दुःख, भय, चिंता या सगळ्या गोष्टी घेऊनच या सृष्टीतला प्रत्येक जीव जगत असतो. मग माणूस त्याच्यामधून कसं सुटेल? परंतु मनुष्य जीवनाचं सौभाग्य असं आहे की तो सगळ्या परेशानीचा अंत करू शकतो, तो सगळ्या परेशानीतून बाहेर निघू शकतो. जे काही चालू आहे ते सर्व प्रत्यक्ष जर त्यानं जाणलं तर आपल्या जीवन जाणूनच, आपल्या जीवनाची यथार्थता जाणूनच मनुष्य संपूर्ण जीवनाच्या परेशानीतून बाहेर पडू शकतो. पण परेशानीला जर त्यानं स्वतःचं जीवन समजलं तर मात्र परेशानीचा तो त्याग करू शकत नाही. परेशानीलाच जर त्यानं स्वतःचं जीवन समजलं तर मग मात्र तो परेशानीतून बाहेर पडू शकत नाही. म्हणून परेशानी काय आहे? मी अपूर्ण आहे, आणि मी पूर्णतेच्या प्रवासाला निघालोय आणि मला असं वाटतंय की जीवनातली ही गोष्ट प्राप्त केली तर मी पूर्ण होईन, ती गोष्ट प्राप्त केली तर मी पूर्ण होईन. अशा पद्धतीने माणूस धोका खातोय आणि पुन्हा पुन्हा सुखासाठी त्याच त्याच मार्गाने मनुष्य जातोय आणि वेगवेगळ्या गोष्टीमध्ये स्वतःच्या सुखाची कल्पना करतोय. अनेक अनेक सुखामध्ये त्याने गोष्टीमध्ये सुखाची कल्पना केलेली आहे, त्या गोष्टी प्राप्त केलेल्या आहेत, पण तिथे सुख नाही हे सिद्ध झालं तरी तो पुन्हा दुसऱ्या गोष्टी सुखासाठी दाखवतोय स्वतःलाच आणि ती प्राप्त केल्यानंतर मी सुखी होईन अशा पद्धतीची मान्यता धारणा बाळगून तो पुन्हा पुढच्या प्रवासाला निघतोय. परंतु कुठेच सुख नाही हे मात्र तो जाहीर करत नाही, हे मात्र तो मान्य करत नाही. आणि त्याला असं वाटतंय की इथे मिळणार आहे, तिथे मिळणार आहे आणि तो त्या ठिकाणी जिद्दीने प्रयत्नशील आहे. मग अशा पद्धतीने जर धोका खायचं माणसानंच ठरवलं असेल आणि जिथे सुख नाही हे सिद्ध होऊन सुद्धा पुन्हा वेगळ्या रूपाने त्या ठिकाणी सुख मला मिळेल याच्यासाठी तू शर्थीचे प्रयत्न करत असेल तर तिथे सुख मिळणारच नाही. तेव्हा त्याला दुसरा कोणी सोडविण्याचाही प्रश्न नाही, कारण त्याने ती मान्यता ठेवलेली आहे आणि तशा प्रकारे त्यानं धावायचं ठरवलेलं आहे. तेव्हा जीवनातल्या ज्या ज्या गोष्टी मनुष्य सुखासाठी प्राप्त करतोय त्या सगळ्या गोष्टीमध्ये त्याला सुख मिळालेलं नाही किंवा तिथं सुख नाही हे तो मान्य करत नाही. आणि म्हणून धोकाच जर खायचा माणसानं ठरवला आहे तर त्याला कोण वाचू शकणार? याचा अर्थ माणसाने जे काही करायचं ठरवलंय किंवा जे माणूस करतोय मग ते करायचं नाही का? पैसा, सत्ता, कला या सगळ्या गोष्टी मिळवाव्या की नाही? तर या सगळ्या गोष्टी मिळविल्याच पाहिजेत, त्याच्याशिवाय जीवनाचं व्यवस्थापन होणार नाही. परंतु या सर्व गोष्टीने मी सुखी होणार आहे हे डोक्यातून माणसानं काढलं पाहिजे. ऑब्जेक्शन इथं आहे की मी या सगळ्या गोष्टी प्राप्त केल्यानंतर माझ्या जीवनाचं व्यवस्थापन चांगलं होत असेल तर मी जरूर कराव्या. कोणत्याच गोष्टीला अध्यात्मशास्त्र नको म्हणत नाही किंवा कोणत्या गोष्टीला हो म्हणत नाही. परंतु मी जर सुखी होण्यासाठी करत असेल तर मग मात्र तिथे ऑब्जेक्शन आहे, कारण तुला सुखी करू शकेल असे ताकद या कोण्याच गोष्टीमध्ये नाही. तुला तुझं अपूर्णत्व पूर्ण करायचे, तर या कोणत्याच गोष्टीने, कोणत्याच विषयाने तुला पूर्णता येऊ शकत नाही. हे सत्य अध्यात्म दाखवून देण्याचं काम करते. आणि म्हणून हे मिळालेलं जीवन नियतीच्या अधीन आहे, ते मला पूर्ण करायचंच आहे. त्याच्यामध्ये असलेले अनंत चढउतार मला ते भोगावेच लागतील, त्याच्यातून मला जावंच लागेल, जीवनाच्या ह्या पूर्ण प्रक्रियेतून मला जावंच लागेल. परंतु मी मात्र जिथे सुखाची कल्पना केलेली आहे तिथे सुख नाही, हे मला मान्य करावं लागेल. आणि मी जे काही करतोय त्याच्यामध्ये जरी बदल करायचा नसला तरी तिथे मला ते मिळू शकत नाही जे अंततः मला पाहिजे, ज्याच्यासाठी माझा जीवन संघर्ष चालू आहे. आणि म्हणून ज्याच्यासाठी आपण रात्रंदिवस मेहनत करतो ती गोष्ट प्राप्त झाली तरी मला काय मिळणार आहे याचा विचार माणसाने जरूर केला पाहिजे. आणि मग त्याचं सत्य जाणून ती प्राप्त करायला काही हरकत नाही. पैसा पाहिजे, व्यावहारिक जीवनामध्ये त्याचं फार महत्त्व आहे, त्याच्यामुळे त्याची मला मिळविण्याची आवश्यकता आहे आणि तो मी मिळविला पाहिजे. पण पैशाने मी सुखी होईन ही गोष्ट खोटी, हे लक्षात ठेवावं लागेल. आणि म्हणून आपल्या जीवनाची वास्तविकता आपल्याला तपासावी लागेल आणि त्याच्यातला निर्णय आपल्याला करावा लागेल. आणि ह्या गोष्टी सर्व आपल्यातून आल्या पाहिजे की मग मी खराच आजपर्यंत प्रयत्न करून सुखी झालोय का? जर नाही झालोय तर मग मी तेच पुन्हा करतोय का? आणि या प्रक्रियेतून जाणारे लोक सुखी झालेत का? मग कशा पद्धतीने मला सुखी होता येईल? तर ह्या प्रश्नाचा विचार करावा लागेल. ही स्पष्टतेनं मला पुढे पुढे चालावं लागेल, तर माझ्या जीवनाची सर्व समस्येचा अंत येऊ शकतो. कारण जे जीवन आपल्याला मिळालेलं आहे ते नियतीच्या अधीन आहे आणि ती एक प्रक्रिया आहे आणि त्या सर्व प्रक्रियेतून ती आपली इच्छा असो का नसो ते जाणार आहे. तेव्हा मी सुख कुठे शोधतोय, माझी नेमकी भूमिका काय, मला नेमकं काय पाहिजे, हे जर मला कळलं तर मात्र या सर्व समस्येचा शेवट येऊ शकतो. आणि म्हणून मी स्वतः इतका मोठा आहे की हे जीवनातली कोणतीही गोष्ट मला हलवू शकत नाही, पण मीच त्या जीवनातल्या गोष्टीच्या इतक्या अधीन झालो आहे की त्या गोष्टीसाठी मी लाचार होतोय, मी बारीक मन करतोय आणि मी अनेक भूमिका माझ्या बदलत राहतोय. ही केविलवाणी अवस्था आहे.
तर याच्यासाठी मी भटकलो हे आधी मान्य केलं पाहिजे आणि स्वतःचं जे भटकणं आहे ते जाणलं पाहिजे. जीवनाची जी प्रक्रिया चालू आहे त्याला स्पष्टपणे आपण अधोरेखित केलं पाहिजे. तेव्हाच आपण या सगळ्या प्रक्रियेच्या बाहेरून हे सर्व पाहू शकतो आणि आपली स्वतंत्र सत्ता जी कशानेच प्रभावित होत नाही ती मिळवू शकतो. जीवनाचं ध्येय आहे की आत्यंतिक स्थिरता साध्य करणं, शांती आणि अखंड समाधान प्राप्त करणं आणि स्वतःचं सार्वभौम स्वरूप अस्तित्व जाणून आपण कशावरच अवलंबून नाहीत हे स्वतःचं स्वयंसिद्ध अस्तित्व प्राप्त करू शकतो. आणि त्याच्यासाठीच आपल्याला अध्यात्म प्रवासाची आवश्यकता असते. तेव्हा याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.